समशेर बहादर खंडेराव बर्गे शौर्य दिनानिमित्त श्रीमंत राजश्री हरजीराजे बर्गे प्रतिष्ठान कोरेगाव यांच्या वतीने मंगळवार दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी कोरेगावातील बारा बलुतेदार एकत्र येऊन समशेर बहादर खंडेराव बर्गे यांना अभिवादन करून रायगड वारीसाठी प्रस्थान केले व रायगडावरती जाऊन समशेर बहादूर खंडेराव बर्गे यांच्या शौर्य दिनानिमित्त रायगडची परिक्रमा व रायगडवारी पूर्ण करून संपूर्ण दिवस स्वराज्याच्या राजधानी म्हणजेच रायगडावरती व्यतीत केला. पाहुयात व्हिडिओ विस्तृतपणे.
खंडेराव बर्ग्यांच्या समशेर बहादर खंडेराव बर्ग्यांच्या स्मृती दिनानिमित्त आपण एकत्र आलेलो आहोत. शौर्य दिनानिमित्त या रायगड किल्ल्यांची खूप स्थित्यंतर झाली. स्थित्यंतर म्हणजे या सत्तेच्या ताब्यातून किल्ला त्या सत्तेच्या ताब्यात जाणं याला सत स्थित्यंतर म्हणतात. आणि शिवछत्रपतींच्या काळापासून हा रायगड एक छत्री अंमलाखाली मराठ्यांच्या नांदला. मात्र संभाजीराजांच्या कैदेनंतर, संभाजीराजांच्या गिरफ्तारीनंतर हा रायगड मोगलांच्या ताब्यात गेला. पुढं हा रायगड सिद्धी जो सिद्धी जो आहे जंजिऱ्याच्या सिद्धी त्याच्या ताब्यात गेला. सतराशे तेहतीसला तेहतीसला पुन्हा अप्पाहरीच्या नेतृत्वाखाली एक तिथं चढाई झाली आणि पुन्हा आपल्या ताब्यात हा सतराशे तेहतीसला रायगड आला. यानंतर हा रायगड मराठीशाहीच्या ताब्यात राहिला. मात्र इथला जो किल्लेदार होता पोतनीस नावाचा, यानं स्वराज्यास म्हणजे स्वराज्याशी हुकूम मानिनासा झाला आणि एक छत्री अंमल त्यानं सुरू केला. आणि या वेळेला सातारा गादीचे महाराजा महाराजा रामराजे यांनी हुकूम दिला की खंडेराव बर्गेंना की हा गड जो आहे राजधानीचा किल्ला तो आपण स्वराज्यात घ्यावा. आणि त्यासाठी सहशिबंदी खंडेराव बर्गे इथं आले आणि या गडाला वेढा घालून हा गड अल्पावधीतच स्वराज्यात दाखल केला. ही होता हा शौर्य दिन. ती तारीख होती अठरा मार्च सतराशे त्र्याहत्तर. आज या घटनेला साधारणतः अडीचशे वर्ष उलटून गेलेली आहेत. अजूनही तेव्हा पराक्रमाच्या पडसा त्या पराक्रमाच्या स्मृती जपण्यासाठी आपण इथे येतोय. यानंतर मात्र आपण संपूर्ण किल्ल्याचा इतिहास इथंपासून ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीपर्यंतचा इतिहास, प्रत्येक चिरांचिराचा बुरुजान बुरुजाचा इतिहास आपण पाहणार आहोत. सर्वांनी फक्त शांतता राखायची आहे आणि माझ्या मागं तुम्ही मार्ग माझ्या पाठीमागं तुम्ही या, तुम्हाला संपूर्ण हा किल्ल्याचा इतिहास मी सांगतो. इथं उपस्थित खंडेराव.
जय भवानी. खंडेराव बर्ग्यांचं, खंडेराव बर्ग्यांचं, समशेर बहादूर खंडेराव बर्ग्यांचं.
ओके.
जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. खंडेराव बर्ग्यांचं, खंडेराव बर्ग्यांचं, खंडेराव बर्ग्यांचं.
खूप स्थित्यंतर झाली. स्थित्यंतर म्हणजे या सत्तेच्या ताब्यातून किल्ला त्या सत्तेच्या ताब्यात जाणं याला सत स्थित्यंतर म्हणतात. आणि शिवछत्रपतींच्या काळापासून हा रायगड एक छत्री अंमलाखाली मराठ्यांच्या नांदला. मात्र संभाजीराजांच्या कैदेनंतर, संभाजीराजांच्या गिरफ्तारीनंतर हा रायगड मोगलांच्या ताब्यात गेला. पुढं हा रायगड सिद्धी सिद्धी जो आहे जंजिऱ्याच्या सिद्धी त्याच्या ताब्यात गेला. सतराशे तेहतीसला तेहतीसला पुन्हा अप्पाहरीच्या नेतृत्वाखाली एक तिथं चढाई झाली आणि पुन्हा आपल्या ताब्यात हा सतराशे तेहतीसला रायगड आला. यानंतर हा रायगड मराठीशाहीच्या ताब्यात राहिला. मात्र इथला जो किल्लेदार होता पोतनीस नावाचा, यानं स्वराज्याचा म्हणजे स्वराज्याशी हुकूम मानिनासा झाला आणि एक छत्री अंमल त्यानं सुरू केला. आणि या वेळेला सातारा गादीचे महाराजा महाराजा रामराजे यांनी हुकूम दिला की खंडेराव बर्गेंना की हा गड जो आहे राजधानीचा किल्ला तो आपण स्वराज्यात घ्यावा. आणि त्यासाठी सहशिबंदी खंडेराव बर्गे इथं आले आणि या गडाला वेढा घालून हा गड अल्पावधीतच स्वराज्यात दाखल केला. ही होता हा शौर्य दिन. ही तारीख होती अठरा मार्च सतराशे त्र्याहत्तर. आज या घटनेला साधारणतः अडीचशे वर्ष उलटून गेलेली आहेत. अजूनही तेव्हा पराक्रमाच्या पडसाद, त्या पराक्रमाच्या स्मृती जपण्यासाठी आपण इथे येतोय. यानंतर मात्र आपण संपूर्ण किल्ल्याचा इतिहास इथंपासून ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीपर्यंतचा इतिहास, प्रत्येक चिरांचिराचा बुरुजान बुरुजाचा इतिहास आपण पाहणार आहोत. सर्वांनी फक्त शांतता राखायची आहे आणि माझ्या मागं तुम्ही मार्ग माझ्या पाठीमागं तुम्ही या, तुम्हाला संपूर्ण हा किल्ल्याचा इतिहास मी सांगतो. इथं उपस्थित खंडेराव बर्गे यांचे थेट वंशज राजाभाऊ राजाभाऊ माजी नगरसेवक राजाभाऊ आणि ज्येष्ठ इतिहास तज्ज्ञ सुतार सर यांनी इथं मला बोलवलं, याबद्दल त्यांचं आणि संपूर्ण तुमचे बर्गे प्रतिष्ठान यांचं मी मनापासून आभार मानतो आणि इथं मी दोन शब्द संपवतो.
पुढे या इथं, आमच्या इथे या, या इथं.
म्हणजे आमच्या मागची गाडी जायला नेलं होतं एवढं तरी सिद्ध होईल.
मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच तुमच्या हक्काच्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मित्रांनो, समशेर बहादर खंडेराव बर्गे यांच्या शौर्य दिनानिमित्त रायगड परिक्रमा पूर्ण केल्यानंतर कोरेगावमधील बारा बलुतेदार व सर्व मावळे एकत्रितरित्या आता परतीच्या प्रवासाला जाणार आहेत. पाहुयात व्हिडिओ विस्तृतपणे.
राहिला की म्हणजे काय?
आदित्य, तू बी काढ व्हिडिओ. पाठीमागं काय म्हणायचं तेवढं लक्षात ठेवा.
दोन मिनिटं, दोन दोन मिनिटं. इकडे ये की, ह्याला का माणसं येते? अहो, इकडे ये की.
की जय! धर्मवीर संभाजी महाराज की जय! श्रीमंत हरजीराजे बर्गेंचा, राजर्षी राजर्षी खंडेराव बर्गेंचा. पार्वती पते हर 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 हर. जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! भारत माता की जय! जय भवानी.